Your channel is not currently able to earn, म्हणजे आता तुमचं चॅनल पैसे कमवू शकत नाही.
शकत नाही. म्हणजे कसं इकडून इन्कम चालू राहणार, समजलं?
हा जो चालू राहता.
आपण कसं युट्यूब चालव चालवतो चॅनल, हे पैशासाठी चालवत नाही.
ओके. महत्वाची गोष्ट म्हणजे ना, चॅनल फक्त सात दिवसात मॉनिटाईज केलेलं. काय करणार, दुर्दैव. आणि समजा कोणी युट्यूबवर बघत असेल ना व्हिडिओ, तर त्याला पण माहिती असेल ती व्यथा काय असते ती. नमस्कार, मी Tambaldeg ch mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि थंबनेल तर तुम्ही बघितलाच. काय करणार त्याला, काहीच करू शकत नाही. बघ आता मासेमारी करायची पाळी माझ्यावर आलेली आहे. इन्कम बंद झालं, युट्यूबने चॅनल सस्पेंड केलंय. आता करणार काय? इन्कम तर पाहिजे, काहीतरी करायलाच पाहिजे धडपड. व्हिडिओ चालू ठेवणार की नाही ठेवणार, या सगळ्या गोष्टींचं उत्तर आहे ना हे मला एकच व्यक्ती देऊ शकते, ती म्हणजे आमचा सागर. तर सगळ्यात आधी मी ते सल्ला घेतो ना तो सागरचा. अर्थातच बघूया काय होतंय पुढे ते. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ना, चॅनल फक्त सात दिवसात मॉनिटाईज केलेलं. काय करणार, दुर्दैव. आणि समजा कोणी युट्यूबवर बघत असेल ना व्हिडिओ, तर त्याला पण माहिती असेल ती व्यथा काय असते ती. मॉनिटाईज चॅनल करणं म्हणजे काय, किती परिश्रम घ्यावे लागतात. या असू द्या, आता आपण जाऊया समुद्रावर, सागरला पण भेटूया. या आलो होते समुद्रावर. सागर शेठ आहेत, लवकर आलो आज भरपूर, आठ वाजलेत. बघूया समुद्राची कंडिशन बघूया काय ते. लाटा भरपूर दिसतात, वातावरण ढगाळ आहे. मासेमारी तर काही दिसत नाही, कोण गरवताना पण दिसत नाहीये. संध्याकाळी येतात मला वाटतं, संध्याकाळीच्या दरम्यान असतात तिकडे संगम पॉईंटच्या तिकडे दक्षिणवाडीत. आणि सागर इकडे, सागर कुठे चालला?
मी बाजारात चाललो आहे.
बाजारात चालला. मी तिकडे वाट बघत होतो तुझी मंदिराकडे.
हा, मंदिराकडे होता.
हो काय म्हण, अरे न्यूज आहे, बॅड न्यूज आहे.
काय म्हणतो? Bad news.
हा, मॉनिटायझेशन बंद झालं चॅनलचा.
अरे मग तुला मी बोललो होतो ना, त्या चॅनल बरोबर ना, युट्यूब बरोबर ना फिशिंग पण चालू कर, फिशिंग पण करत राहा, म्हणजे कसं इकडून इन्कम चालू राहणार, समजलं?
हा चालू राहतं.
आपण कसं युट्यूब चालव चालवतो चॅनल, हे पैशासाठी चालवत नाही.
ओके ओके, ते पहिल्यापासूनच आपला एम आहे.
ते आपल्या गावातली जी लोक मुंबईला राहतात त्यांना अपडेट मिळण्यासाठी, गावात बाबा काय चाललंय, कितपत काय चाललंय.
ओके
आता तालात पाणी भरलं होतं, ते बऱ्याचशा लोकांनी कमेंट केली होते, ताल कितपत काय झालं ते दाखवा आम्हाला, किती पाणी भरलंय.
ओके, हा दाखवा. ओके,
मग हे सगळं दाखवण्यासाठी आपण ते म्हणजे चॅनल केलं.
हा हा
आणि प्लस त्यांचं कसं दिवसभर ते आपल्या ट्रेनमध्ये धक्के खात जातात, धक्के खात येतात, ऑफिसचं टेन्शन, त्यांच्यासाठी त्यांना विरंगुळा म्हणून आपण एक समुद्राचं दर्शन केलं का त्यांना मस्त वाटतं, गावात गेलं तर फिलिंग येतं त्यांना.
ओके, दर्शन, मासेमारी. ओके
ह्याच्यासाठी आपण चॅनल करतो, पैशांसाठी आपण युट्यूब होत आहे, समजलं? त्याच्यामुळे आपण तू इन्कम सोर्स चालू राहण्यासाठी फिशिंग करत राहा. चॅनल मॉनिटायझेशन गेलं ना तरी व्हिडिओ चालू ठेव, व्हिडिओ बंद करू नको.
ओके ओके, आपल्या दरेसागर चालू आहे, दरेसागरला प्रॉब्लेम नाही आहे. माझं दुसरं चॅनल आहे ना.
तेच होतो, काल मी एक व्हिडिओ बघितला तर म्हटलं काय दिसलं नाही मला चॅनल बोल.
ओके, हे बघ हे बघ, Your channel is not currently able to earn, म्हणजे आता तुमचं चॅनल पैसे कमवू शकत नाही.
कमवू शकत नाही.
हा जो आहे विषय आहे ना, हे बघ दाखवतो तुला. आता बाजूला एक स्क्रीनशॉट आहे तो बघा, आणि ह्याच्यावर जे येईल ना बघा, बी एस एन एलचं नेट आहे, <laughs>
ब्राईटनेस वाढवायला पाहिजे होता ते.
ब्लॅक थीम आहे ना, बी एस एन एलचं नेटवर्क आहे.
वायफायला जॉईन कर माझ्या.
ओके एक मिनिट,
लाईट गेली आहे, बी एस एन एल पण चालणार नाही, रेंज गेली, लाईट गेली म्हणजे रेंज गेली.
लाईट पण गेली आहे आणि बी एस एन एल network गेलाय. तर स्क्रीनशॉट बघा, तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो. आणि दर्यासागरचा आहे आणि हा बाजूचा आहे तो माझा devgad live channel, जे मी अवघ्या सात दिवसात मॉनिटाईज केलेला, लाईव्ह स्ट्रीम केलेली त्याच्यावर. तर त्यामध्ये बघा आता अर्निंगचा सेक्शन आहे ना, तो बंद केला आहे, तिकडे दाखवत नाहीये. आणि व्हिडिओ जर ओपन केले ना तर त्यामध्ये दाखवत आहे बघा, व्हिडिओचा अर्निंग अजूनही चालू आहे पूर्ण, म्हणजे आजच्या दिवसापर्यंत दाखवत आहे. पण ते येणार कसं काय आता? आणि इकडे तर दाखवलंय त्यांनी, पण बघूया आता त्याच्या खाली ना, आता या पॉलिसीमध्ये बघा इकडे एक तारीख दाखवते, ती उलटून गेली आहे, पण आता पुढची जी तारीख आहे ना ती उद्याची आहे. तर उद्या एकदा त्याला पुन्हा रिअपील करतो, बघूया काय होतंय ते. सागर शेठ बघूया, रिअपील झालं तर चांगलं आहे, पण ऑलरेडी ते ते चॅनल मी प्रामाणिकपणे सेवेसाठी काढलेला होता ऑलरेडी, लोकांची सेवा करावी म्हणून.
तर ते गावासाठी ना,
तर त्याच्या हा त्याच्या अर्निंगचा विषय नाही. आणि आपलं हे पण चॅनल तसंच आहे, अर्निंग बघितलास ना तू युट्यूबची, काही अर्थ नाही त्याच्यामध्ये. तर सेवा करणं हे महत्वाचं आहे
लोकांची, आमच्या गावातल्या लोकांची सेवा,
बस. गावाची असो किंवा सबस्क्रायबर आत्ताचे झालेत नवीन नवीन तुम्ही ऍड झालात ना,
सबस्क्रायबर ज्यांना ज्यांना समुद्र आवडतो त्यांची सेवा.
त्यांची सेवा बस. आणि पुढे पण तोच हेतू राहणार. तर मी काय मनावर घेतलं नाही, चॅनल दोन्ही चालू आहेत, त्याच्यात पण व्हिडिओ टाकला ना तर येणार व्हिडिओ, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण अर्निंग येणार नाही त्याची.
ते दोन ऑगस्ट येतात ना गव्हर्नमेंट, दोन ऑगस्टला फिशिंग, बरोबर ना, दोन ऑगस्टला फिशिंग चालू करू शकतो.
हा हा ओके, हा बरोबर, ओके.
हे लाटा बघ, अजून समुद्र निवळला नाही.
आणि सागर, मागच्या एका व्हिडिओमध्ये तू एक तारीख सांगितलेलास, त्या तारखेप्रमाणे ते उदाहरण आलं आणि बऱ्याचशा लोकांचं मी तो व्हिडिओ पण केलाय ऑलरेडी, खतरनाक वादळ आलेला ते.
हा उद्या आलं. अरे धैबाव नारिंग्रा साईडला ना शेतीमध्ये पाणी घुसलेलं, शेतीमध्ये
हा हा बापरे. आणि सागरनी जे सांगितलेलं ना, भविष्यवाणी केलेली ना, ती एकदम खरी ठरलेली.
कुडाळ तर पूर्ण फुल झालेलं कुडाळ.
पण त्या दरम्यान काय आमची भेटगाठ झाली नाही. पण आज काय, आज आणि आज कुठे चालला कुठे मग?
त्यावेळी रेंज रेंज पण नव्हती. आता बाजारात चाललो शनिवार ना, सकाळी चार वाजता जाणार होतो गणपती.
आज फिशिंग नाही? ओके, म्हणजे आता जाणार आहे तू?
आता साडे दहा अकरा वाजता गेलो होतो वरतीला.
गेला sir. Okay okay okay, phone कर, एक व्हिडिओ बनवून टाकूया आपण फिशिंगचा.